आता बघताय जाम सामान आहे जाम. मला चालायचं म्हणे एवढा सामान आहे माझ्या. बर भाव्या एक नंबर वाघ आहे हो वाघ. हा बघा वाघ, हा वाघ आहे आमच्या गावातला. दिसतंय का? तो वरडायचा नसतो त्याच्यामुळे जरा हळू. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा. तर आजचा ब्लॉग आपला खतरनाक होणार आहे. तर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केला तर ते पहिले करून घ्या. तर मी आहे, माझ्यासोबत अत्तू आहे आणि आम्ही बघतायच कुठं आहे, समुद्रावरती आहे. आणि आपले अजून दोन फंटर पुढे आहेत, तीन फंटर पुढे आहेत. किशोर गेला आहे, अक्षय आहे आणि भावेश आहे. जरा थोडा पाग मारला मी, त्यावेळी काय भेटला नाही. तर आता आम्ही पुढं चाललो आहे. तर नक्कीच व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर खूप धमाल येणार आहे. आज सर्व काचा बोचा घेऊन आलो आम्ही, फुल जेवणार बिवणार खाणार बिणार आणि मग आम्ही पुढचा प्रवास बघूया किती वाजता आहेत आज आणि मच्छी किती भेटते ते पण दाखवतो. तर किशोर तिकडे पुढं बसला आहे, थोडा लेटच झाला आपल्याला ब्लॉग चालू करायला. तर खूप धमाल आहे. तर तू पण आहे पाठी, मी पण आहे, दोन काठी आहे माझ्याकडे. किशोर तिकडे काठी पाग्यावरती आहे आणि मी पाक पण आणला आहे, ते सुद्धा मारणार आहे. वट्टी पाक तो तिकडे पुढं मारायचा आहे. थोडा इथे मारला पण काही चान्स नाही. तर बघूया, पाणी पण मस्त सुसाटला वरती आहे. तर धमाल येणार आहे आपल्या व्हिडिओला लास्टपर्यंत राहा. तर चला भेटू पुढेच. तर मित्रांनो तुम्ही बघताय भावेश इकडे रॉड मारताय आणि अक्षय आहे तो समोर पाक घेऊन उभा आहे. तर त्याला पाक पण शिकायचा आहे, तो प्रयत्न खूप चालू आहेत त्याचे. भावेशनी दोन वेळा पाक मारला होता पण त्याच्यात काय लागला नाही त्याला. तर त्याचे पण प्रयत्न चालू आहेत आणि तो आता रॉड घेतलाय त्यांनी. आणि अक्षय इकडे बघताय तुम्ही पाक घेऊन आणि किशोर त्या कोपऱ्याला बसलाय तिकडे. तर बघू, आपल्याला फुल गरवायचं आहे. आणि भावेश तुला काय वाटतं?
मला वाटतं आपण इथली मच्छी तर घेऊन जाणारच आहे 100% यार. निकाल तर लागणारच.
हा, हे भावेशचा जर फुल एकदम ठाम मनावर आहे आणि अक्षयनी पाक उचललाय. प्रयत्न चालू आहेत त्याचे, पाक शिकायचे खूप प्रयत्न चालू आहेत. आणि हे बघता याच्यात खूप खायचं सर्व प्लॅन आहे आमचा. म्हणजे आजची वस्ती आमची बहुतेक इकडेच आहे. बॅटरी नाही आणली फक्त एवढीच. ते काय जास्त काय घर लांब नाही आहे, इथेच आहे. त्याच्यामुळे आम्ही बॅटरी पण जाऊन लगेच आणू शकतो आणि नाईट सुद्धा इकडे मारू शकतो, कारण आज मच्छी आम्हाला घेऊन जायचीच आहे. आणि पाणी बघताय तुम्ही खतरनाक. हा समोर हरिहरेश्वर मंदिर आहे आणि समोर बघताय मोरेश्वराचा डोंगर आहे आणि त्याच्या पलीकडे जायचा प्लॅन चाललाय. तर बघूया आता किशोरला इथे मच्छी लागले की समा आहे की काय, मच्छी वडते की काय ते आता बघेल, आपल्याला समजेल. तिथे गेल्याशिवाय काय समजणार नाही. आणि माझ्याकडे पण बघताय काठी आहे.
तर बघू आता पुढे चाललाय, पाणी तर खूप वर आहे, पूर्ण कडेकडेन चाललोय आम्ही. तर पुढे जाऊन मी पाग मारतो, 2-3 स्पॉट आहेत तिथे, बघूया त्या ठिकाणी काय लागतंय का. असेल आपला लक तर मच्छी लागेल आज. तर चला बघू आता किशोरच्या इथे जाऊन बघूया काय किशोरला लागलंय. आणि किशोर एकदम सुममध्ये बसलाय इथे एकटाच, बघूया. तर बघताय तुम्ही अशा प्रकारे आम्ही आलोय आणि अक्षय पण खूप रशा वगैरे अशा जमवत आहे, कारण ह्या रशा पावसाळी आता कामी येतात. जेव्हा झड वगैरे मारतो तेव्हा कापड वगैरे बांधतो आपण, त्या टायमाला बांधायला कामी येतात. त्याच्यामुळे ज्या समुद्रातून वाहून आलेल्या रश्या वगैरे असतात त्या इकडे आल्यावर ते आम्ही थोड्याफार जमा करतो. असं काय नाही की काय जमा नाही करत, ते रश्या पण कामी येतात आम्हाला. आणि माझ्याकडे आता बघताय जाम सामान आहे, जाम. तर मला चालायचं म्हणे एवढा सामान आहे माझ्याकडं. पाठीला लावले, हातात 2 बॅगा आहेत, कारण आमची सुरी झाली तिकडे, तर अतू गेला आणायला सुरी. आणि इथं किशोर बसला इथे, हा इकडे बसलाय किशोर, बघताय काय लागलंय काय विचारतो त्याला, तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार मी. आणि भावेश गेलाय पुढे, तर बघूया काय आहे का. चला किशोरच्या इथपर्यंत जातो आणि दाखवतो तुम्हाला. किशोरला सामान लागलाय, किशोर गरवताय बघा कसा, किशोर गरवताय असा. आणि इकडे सुकट आहे त्याच्या पुढ्यात, इकडे त्यांनी मच्छी काढला नाही, किशोर पलतय ती. इथं किशोरने मच्छी काढली नाही बघा, दोन जबरदस्त ही सुकट त्याला फेकायची आहे आणि ही सुकट घरीला लावायची आहे. आणि हा किशोर इकडे बसलाय, मच्छी बघा खाली आहे. आणि हा इकडे भाव्या उभा आहे, भाव्या उभा आहे, फुल नाचतंय बिचतंय, कारण त्याला माहिती आहे मच्छीचा जमा लागतोय. हा पाक घेऊन इकडनं आलाय, अतू गेला जरा तिकडे. तर ही अशी मच्छी काढला नाही. पिशवी आणू काय किशोर, दिसतंय का? तर वरडायचं नसतं, त्याच्यामुळे जरा हळू बोलतोय मी, कारण ओरडल्यावर ही मच्छी चालाकी आहे, ही जरा पळून जाते. तर बघतो मी थोडासा पाग मारायला पुढे जातो. आणि हा इकडं भेटला, भेटला का? एक नंबर भाव्या, एक नंबर. वाघ आहे हो वाघ, हा बघा वाघ, हा वाघ आहे आमच्या गावातला. त्यांनी काढला न घरीला आणि ह्यान पाण्यात टाकला, पकडला पण त्यांनी. बेकार वाघ आहे मग. हा बापा पट्टात वाईट वाईट पट्टात, म्हणजे तो वाघच आहे. त्याला पाठवली होती खरा पिशवी घेऊन, ती जे मच्छी काढला नाही ते पिशवीत टाकायला. तेवढ्यात किशोरनी काढला नाही एक मासा आणि ह्याला सांगितलं ना गलातून काढ, त्याने काढला नाही, बाईनी पाण्यातच सोडला नाही, बाईनी पकडला म्हणून, नाही तर जाम शिव्या खाल्ला नसत्या, जाम शिव्या खाल्ला नसत्या. इकडनं पाहिजे तर मी वडापावची पिशवी त्याला खाली करून दिली. आमचा एक वाघ तिकडनं येत आहे, अत्तू बबड्या आणि हा पट्ट्या, दोघं जण इथं बसल्यात. मच्छी फुल आहे इथं, मच्छी फुल आहे. आता जाम काढील किशोर इथं, आता बघूया, मजा येणार, जाम मजा येणार आहे.
आणि हा इकडं मार खादीला पिसारला, हा आपला पाग आहे इथं. मी जाऊन आता तिकडे मारणार आहे त्या साईडला. तर बघूया, थोडा वेळ पाणी पितो आणि मग जातो मी पण. तर मित्रांनो, हा इकडे किशोर आहे, तिथे अक्षय गेलाय, कारण आता पटापट मच्छी काढतोय तो, त्याच्यामुळे तिकडे गेलाय तो. आणि तो त्या साईडला दिसतोय तो भावेश आहे. तर आणि आपला अतू बबड्या तो पलीकडे गेलाय. आणि मी आत्ताच आलो, जरा किशोरच्या जागेवर मी बसलो होतो, तर थोडीशी मच्छी काढली मी पण. आणि मी आता जरा सावलीत बसलो आहे. तर अजून धमाल येणार आहे आपल्याला, कारण मच्छी आता लागायला चालू झाले. आणि तो तिकडं बघताय भावेश, त्या साईडला बघताय तुम्ही भावेश. तर बघा भावेश फुल मच्छी काढताय तिकडं, लग बाय लग लागेल. आणि आपला वाघ इथे आहेत, एक इकडे आहे, एक तो मच्छी काढतोय, किशोर मच्छी काढतोय. आणि हा त्या गालाला अटकलेली मच्छी काढून देत बाहेर काढतोय. तर इथं मच्छी आहे, दाखवतो तुम्हाला, कारण मला पण ऊन लागला जाम, म्हणून मी इकडे बसलोय. तर अतू गेला त्या साईडला, त्या साईडला पलीकडे गेला अतू. आणि हे दोघे जण इथे आहेत आणि भावेश तिथे आहे. तर मी पण तिथे खाली पाक ठेवलाय, तर थोडा वेळ जाऊन मारणार आहे. या साईडला इथे कोपऱ्यात बघताय तुम्ही, हा इथे इथे पाग आहे इथे हा. तर बघूया किती मच्छी भेटते. तर आतापर्यंत भेटले आपल्याला चांगली मच्छी, तर बघूया.